प्रशासन सिंधुदुर्ग जिल्ह्यात शून्य झालंय, कारण जिल्हाधिकाऱ्यांवरती वचक ठेवण्यासाठी पालकमंत्री फक्त डी पी डी सीच्या वेळी येत असतात. त्यामुळे या जिल्ह्यात अलबेल परिस्थिती नाही. या जिल्ह्यात तीन तीन मंत्री असून सुद्धा जिल्हाधिकारी किंवा महसूल कार्यालयात कोणाचाही वचक नाही. जिल्ह्यात पूरस्थिती तसंच हत्तीरोग रुग्ण मिळाले, पण जिल्हाधिकारी कुठे गेले नाहीत. अशा जिल्हाधिकाऱ्यांना केवळ चुकीच्या गोष्टी करण्यासाठी काही मंत्र्यांनी आणलेलं आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी आरोप करण्यापेक्षा या जिल्हाधिकाऱ्यांची बदली करावी आणि या जिल्ह्याला न्याय द्यावा, असं आमदार वैभव नाईक म्हणाले आहेत.
नाही, खरं तर या जिल्ह्यामध्ये प्रशासन नावाचं शून्य झालेलं आहे. कारण जिल्हाधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी पालकमंत्री या जिल्ह्यामध्ये फक्त डीपीडीसीच्या मीटिंग आणि आर्थिक देवघेव जेव्हा असते लोकांना आणि पैसे वाटायचे असतात तेव्हा ते येतात, परंतु त्यामुळे या जिल्ह्यात सगळी आलबेल परिस्थिती नाही आहे. या जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री असून सुद्धा या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये किंवा महसूलच्या कार्यालयामध्ये किंवा इतर कार्यालयामध्ये कोणताही वचक नाही. आज पूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कुठल्याही जागेवर गेले नाही, कुठलाही अहवाल, कुठले पैसे आणले नाही. काल हत्ती रोगाचा विषय झाला, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेले नाही आणि त्यामुळे आज मेडिकल कॉलेजला दंड झाला, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेले नाही. आणि अशा जिल्हाधिकारी फक्त चुकीच्या गोष्टी करण्यासाठीच काही मंत्र्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी आरोप करण्यापेक्षा पालकमंत्र्यांनी या जिल्हाधिकाऱ्यांची लवकरात लवकर बदली करावी आणि या जिल्ह्याला न्याय द्यावा अशी आपल्या मार्फत पालकमंत्र्यांकडे मागणी आहे.